KAVI PRAVI'S SHOW YouTube channel, मनपूर्वक स्वागत मित्रांनो. आत्ता मी फक्त खिडकीतनं येणाऱ्या उजेडामध्ये हा व्हिडिओ मुद्दाम बनवतोय, कारण दिवाळीच्या बाबतीतला एक व्हिडिओ माझ्या बघण्यात आला आणि अर्थात इंडियन आर्मीच्या बाबतीतला व्हिडिओ. मग तो माझ्यासारख्या एका आर्मी पर्सनच्या मुलाला नाही आवडणार का? मलाच काय, जगातला कोणताही व्यक्ती तो व्हिडिओ जर बघेल ना तर त्याच्या पापण्या ओलावल्याच पाहिजेत. तो व्हिडिओ पाहता क्षणीच माझे तर ते पाहतानाच अश्रूंच्या धारा वाहिल्या. अर्थात असे जे छोटे छोटे व्हिडिओ बनवले जातात त्याला कंपोज केलं जातं, बॅकग्राऊंड म्युझिक दिलं जातं असं आपण म्हणूयात. त्या सगळ्या गोष्टींचा इम्पॅक्ट वेगळा असतो. काही बॅकग्राऊंडला संवाद ऐकू येतात आणि मग त्या व्हिडिओमध्ये सादरीकरण करणारे, काम करणारे ॲक्टर्स छोट्या छोट्या व्हिडिओमध्ये सुद्धा अगदी वीस पंचवीस तीस चाळीस सेकंदात जेवढा आपल्याला रोल मिळेल तेवढ्या वेळात बघणाऱ्याच्या मनाचा ताबा घ्यायचं हे म्हणजे इतकं सोपं काम नाही आहे. हे जे ॲक्टिंगचं क्षेत्र आहे, जे काही आपण पाहतो, नाटकातले कलाकार, सिरियलमधले कलाकार, टी व्हीवर तुम्हाला दिसणारे अनेक कलाकार, चित्रपटात काम करणारे कलाकार, हे इतकी काही सोपी लाईन नाही आहे ही. पाहताना वाटतं तुम्हाला खूप सहज केलं असं वाटतं, पण मित्रांनो, जावे त्याच्या वंशा तेव्हा कळे असं जे म्हणतात ना, हे इतकं सोपं नाही आहे. आपण एकदा करून बघावं. एखादा छोटासा संवाद मुखोद्गत करा, अगदी पहाटे उठून पाठ करा, दहाच ओळींचा, आणि कॅमेऱ्यासमोर त्या दहा ओळींमध्ये असलेल्या भावभावना ओतून चेहऱ्यावरचे भाव बदलून, म्हणजे जसे भाव हवे आहेत त्या लिहिलेल्या शब्दांना न्याय देताना, तसं तुम्ही एकदा करून बघा ना, जमतं का ते, आणि मग तुम्हाला माझ्या या गोष्टी पटतील. तर या व्हिडिओमधला हा सगळा इम्पॅक्ट असा काही जुळून आला, त्यातून आर्मी मॅनचा मुलगा म्हणून कदाचित तो इम्पॅक्ट माझ्या मनावर जास्त झाला असेल. काय आहे तो व्हिडिओ?
सुरुवातीला एक जवान दाखवलेला आहे एका अधिकाऱ्यासमोर. त्याची दिवाळीची सुट्टी मंजूर झाली हे सांगण्यासाठी त्याला बोलवलेलं आणि त्याची रजेची जी काही ऑर्डर असते आर्मीच्या शिस्तबद्धतेप्रमाणे ती ऑर्डर त्याला देण्यासाठी त्यांच्या कॅम्पमधल्या त्या तंबूत त्याला बोलवलं जातं. तो मस्त जातो, ऑर्डर दिली जाते हातात, तो सॅल्यूट ठोकतो आणि इतकंच म्हणतो की वैसे तो दिवाली की छुट्टी हर किसी को लगती ही है ना साहब, इसीलिए ये मंजूर होगी या नहीं होगी ऐसे ही डाउट में था, मुझे दिवाली की छुट्टी दी आपने, बहुत बहुत शुक्रिया साहब, असं म्हणून पण परत सॅल्यूट मारतो आणि आर्मीच्या शिस्तीप्रमाणे दोन पावलं मागं जाऊन नंतर तो त्या तंबूतनं बाहेर येतो. इन the same way अजून दोन जवानांना पण सुट्टी मंजूर होते. मित्रांनो, तुम्ही आम्ही होळी मनवतो, गणपती मनवतो, नवरात्र मस्त मनवतो, धांगडधिंगा करतो, नाचतो, गातो, ऐश करतो, दिवाळी मनवतो, फटाके उडवतो. पण नाही हो, प्रत्येक सैनिकाच्या नशिबात दरवर्षी घरची दिवाळी नसते, नसते ती. किती सण साजरे करू शकतात हे त्यांचं त्यांना माहिती. तुम्ही इकडे आतषबाजी करत असता आणि तिकडं काही सैनिक अंगावर गोळ्या झेलत असतात. तुम्हाला फटाक्यांचे आवाज हवे हवेसे वाटतात, पण जीव घेणाऱ्या गोळ्या त्या अंगावर घेऊन या जगाला अलविदा करत असतात. काही कल्पना करता येईल आपल्याला? त्यांच्या दुःखाची, त्यांच्या त्यागाची काही कल्पना करता आली तर नक्की करा, ही माझी नम्र विनंती आहे. इतकं सोपं नाही आहे हो जगणं त्यांचं. ही सुट्टी मिळाली, तीन जवान दिवाळीची सुट्टी मिळाली म्हणून आपापल्या कॅम्पमधून निघाले. त्या व्हिडिओमध्ये एक शीख जवान दाखवलेला आहे. पंजाबचे शीख लोक जिगरबाज लोक, जास्तीत जास्त लोक भारतीय सैन्यात अतिशय जांबाज असं ज्याला आपण म्हणू तसे हे शीख आणि गोरखा रेजिमेंट, शीख रेजिमेंट आणि गोरखा रेजिमेंट यांनी अनंत वेळा या देशासाठी रक्त सांडलंय. अनेक पराक्रम आहेत या दोन रेजिमेंटच्या नावावर. या व्हिडिओमध्ये एक शीख जवान आणि दुसरे दोन जवान इतर जाती धर्माचे, अशा तिघांना ती सुट्टी मंजूर झाली असं दाखवलं गेलंय. तिघंही आनंदात जणू काही आपापल्या गावाकडे निघालेत असंच वाटतं आपल्याला पाहणाऱ्याला.
नाही. सर्वप्रथम ते जातात दिवाळीला एका ॲक्शनमध्ये मारला गेलेला त्यांचाच मित्र अजय, या अजयच्या घरी जातात. जेव्हा कॉलबेल दाबली जाते तेव्हा अजयची आई, ती पण विधवा दाखवली आहे. दार उघडल्या उघडल्या त्या अजयचा आईचा चेहरा आणि ती विधवा असल्याचं बघणाऱ्याला समजतं, तो इम्पॅक्ट आणि समोर अजयच्या मित्रांना बघून तिचे बदललेले चेहऱ्यावरचे हावभाव, वा, त्या बनवणाऱ्या दिग्दर्शकाला मी करोडो सलाम करतो, करोडो प्रणाम करतो. नतमस्तक, नतमस्तक. मित्रांनो, भावभावना त्या मोमेंटच्या या तीन मिनिटाचा पण व्हिडिओ नाही येतो, त्यावेळच्या त्या भावना व्यक्त करण्याचा मी हा एक सैनिक पुत्र असल्यामुळं प्रयत्न करतोय. जे माझ्या मनाला शिवून गेलं, जे माझ्या मनाला चाटलं आणि ज्या मोमेंटनी, ज्या इम्पॅक्टनी माझ्या डोळ्यातनं आसवं काढली, त्या मोमेंटचं वर्णन करण्याचा हा माझा कदाचित प्रयत्नच असं म्हणावं लागेल. पण हे तुम्हाला सांगावंसं वाटतंय, त्या भावना तुमच्या मनापर्यंत पोचवाव्याशा वाटतायत. याच्यामध्ये माझं त्या वर्दीवरचं प्रेम, माझं माझ्या बापावरचं प्रेम, आज जो बाप माझ्यासोबत नाही आहे, तो हे जग सोडून गेलाय, त्याच्या त्यावेळच्या मनातल्या व्यथा, त्यांनी भोगलेलं सगळं काही, अशा सगळ्या गोष्टी दाटून आल्याने कदाचित माझ्या डोळ्यात पाणी घळघळ व्हायला असेल. आज तुमच्यापुढे या भावभावना समजावताना सुद्धा माझ्या डोळ्यामध्ये आसव आहेत, माझा गहिवर दाटून आलेला आहे. अजयच्या आईने कॉलबेल दाबल्यानंतर ते दार उघडलं आणि त्यानंतर अजयच्या मित्रांना बघितल्यावर तिने एकच प्रश्न केला, आप यहाँ दिवाली में? म्हणजे सुट्ट्या मिळाल्या तर तुम्ही तुमच्या आई वडिलांकडे का नाही गेला सर्वप्रथम? It was the question. या प्रश्नाच्या मागची ही भूमिका होती. त्याच्यामध्ये एका आईचं मन होतं. स्वतःच्या आई वडिलांना वंचित ठेवून तुम्ही या अजयच्या घरची दिवाळी साजरी करायला इथं का आलात पहिल्यांदा, असा तिच्या अंतर्मनातला प्रश्न. तो फक्त चेहऱ्यावरच्या हावभावावरनं आणि फक्त दोनच शब्द, आप यहाँ. आणि मग तो अजयचा भिंतीवर लावलेला फोटो, त्याच्यावर कॅमेरा मारलाय आणि मग एक जवान सांगतो, आखिर माजी अजय हमारा दोस्त था. दिवाली के वक्त और ऐसे दिवाली के दिनों में हम भला अजय के घर को ऐसे तन्हा तन्हा कैसे रहने देंगे.
त्याच्यामागची भूमिका अशी की आपला मित्र जरी गेला असला तरी आपल्या मित्राच्या आईला दिवाळीतसुद्धा तो आला आहे आणि तो दिवाळी मनवतोय, आपल्यासोबत मनवतोय. हा फील देणं ही मैत्री. हा फील द्यावासा वाटणं आणि त्याच्यासाठी रजेचा अर्ज देणं आणि रजा मिळाल्यानंतर सर्वप्रथम अजयच्या घरची दिवाळी करणं आणि नंतर मग आपल्या घराकडे जाणं, हे ना फक्त आर्मीतलीच माणसं करू शकतात. अतिशय मला आवडलेला हा व्हिडिओ प्रसंग. आणि मग त्या मित्रांनी सगळ्यांनी मस्त आकाश दिवा लावणं, साफसफाई करणं, या सगळ्या गोष्टी केल्या. त्या आईला तिन्ही मित्रांनी मिठी मारली. एका मित्राने आईला मिठी मारली आणि त्या दोघांच्या त्याच्या दोघांच्या अंगाभोवती हात घेऊन इतर दोन जवानांनी पण मिठी मारली. आणि मग त्यांची दिवाळीची रोषणाई सुरू झाली, सफाई सुरू झाली, सगळे दिव दिवे लावले गेले, माळा लावल्या गेल्या, फुलबाज्या उडवायला सांगितलं आईला आणि त्यांच्याबरोबर दिवाळीचा क्षण साजरा केला या तीन मित्रांनी. हे जे काही मित्रांचं प्रेम दाखवलं जातं ना, हे यालाच म्हणतात उच्च कोटीचं मित्रप्रेम. मित्रता असावी ना तर ती अशी असावी. उगाच टिवल्या बावल्या करण्यासाठी, पार्ट्या करण्यासाठी मैत्री करणाऱ्यांची गर्दी आजकाल वाढलेली आहे. असं चित्र आजकाल दिसतंय. शुद्ध मैत्री मिळणं जगामध्ये भयंकर दुर्मिळ होत चाललेलं आहे. फेसबुकवरचे हजारो मित्र, इंस्टाग्रामवरचे शेकडो मित्र आणि व्हॉट्सअपवर रोजचा संपर्क माझा हजार एक लोकांशी आहे, अशी मर्दुमकी गाजवणाऱ्यांचं हे राज्य सध्या असं सुरू आहे. या सगळ्यांना विचारावंसं वाटतं मला, अरे खऱ्या मित्रांची काही परीक्षा झाली तुमच्याकडनं? या व्हिडिओत जी मैत्री दाखवली, काय ती मैत्री जगू शकतात तुमचे मित्र तुमच्यासाठी? मित्रांनो, या गोष्टी आजकाल तरी मला दुर्मिळ वाटतात, पण मित्रांना एक मैत्रीपूर्ण संदेश देण्यासारखा हा व्हिडिओ आणि माणुसकी काय असते, एकत्र काम करताना आर्मीचे पर्सन्स एकमेकांच्या विषयी कशी मैत्री बाळगतात, एकमेकांच्या मैत्रीमध्ये कुठल्या टोकापर्यंत ते जाऊ शकतात, कशा पद्धतीने तो एखादा आपला जवान गेल्यानंतर सुद्धा त्याच्या कुटुंबासाठी कशी मैत्री निभावली जाते, हे शिकवणारा हा व्हिडिओ आहे. मी सगळ्यांची मनापासून माफी मागतो. गैवर कंट्रोल होऊ शकत नाही असाच काहीसा प्रसंग तो चित्रित केलेला आहे आणि त्यातून मग हे तुम्हाला सांगावंसं वाटणं आणि त्या भावभावना परफेक्टली तुमच्या मनापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करताना हा गहिवर कदाचित वाढतो, डोळ्यातनं आसवं वाहत आहेत अजून माझ्या, पण I hope you can understand my feelings.
पुन्हा एकदा तो व्हिडिओ बनवणाऱ्या दिग्दर्शकाला, सिनेमॅटोग्राफरला आणि काही सेकंदांची भूमिका बजावणाऱ्या त्या दोन तीन मित्रांना आणि त्या अजयच्या आईला करोडो प्रणाम. अर्थात मला हा व्हिडिओ माझ्या एका मित्राने शेअर केला, त्याच्या बाबतीत सुद्धा मी दोन वाक्य नक्की बोलेन. विलास ठाकूर उर्फ आम्हा सर्वांचा लाडका बाबा उर्फ गुलाब माळी, या माणसाविषयी सुद्धा मला तुम्हाला सांगावंसं वाटतं की बाबा ठाकूर ज्याचं आयुष्य जास्तीत जास्त विदर्भात गेलं, त्यावेळच्या मध्य भारताचा हा क्रिकेट प्लेअर, विदर्भाचा cricket player, best bowler, best batsman, एकेकाळचा मॉडेलिंग क्षेत्रातला बादशाह, ज्यांनी बॉम्बे डाईंग, ॲलन सोली अशा अनेक नामवंत कंपन्या, अगदी रिसेंटली म्हणाल तर कॉटन किंग अशा मोठमोठ्या कंपन्यांचं मॉडेलिंग केलेला हा एक मॉडेल, एक successful businessman, once upon a time मित्रांसाठी झटून राहिलेला व्यक्ती, मित्र या मित्र या शब्दाला जागणारा व्यक्ती, मित्र या शब्दासाठी वाटेल ते करत जगलेला व्यक्ती, एक कलाकार, एक कलासक्त माणूस, एक गुलाबप्रेमी. कदाचित काही लोकांना हा व्यक्ती माहीत पण असेल. बाबा ठाकूर पहाटे साडेपाच वाजता एका गुलाबाचा, एका जातीच्या गुलाबाचा फोटो आणि त्याच्या खाली त्या गुलाबाच्या विषयी माहिती काव्यस्वरूपात, गुलाब स्तवन ज्याला म्हणतो, असं अखंड साडेपाच वर्ष ते सहा वर्ष रोज पहाटे साडेपाचला व्हॉट्सअपवरती अनेक ग्रुपमध्ये एक मेसेज त्यांचा फॉरवर्ड होतो. स्वतः स्वतः रोज वेगळ्या वेगळ्या शब्दांमध्ये गुलाबस्तवन लिहिणं, it's not a joke my dear friends. खूप मोठी कल्पकता, खूप मोठं शब्दभांडार लागतं या गोष्टीसाठी. असा शब्दभांडार असलेला, मॉडेलिंगचं क्षेत्र गाजवलेला, एक उत्कृष्ट बिझनेसमन असलेला आणि आता एक निवांत आयुष्य जगत असलेला माझा हा मित्र, कलासक्त माणूस, एक कलाकार, एक मॉडेल. खूप अभिमान आहे मला त्याच्या या मैत्रीचा आणि त्याच्या या जीवनाबद्दल सुद्धा खूप मोठा अभिमान वाटतो की चलो यार, अपने कॉन्टॅक्ट में एक अपना ऐसा दोस्त है जो बहुत जिगरबाज है. त्या मित्रांनी त्याला माझ्या फिलिंग्स माहिती आहेत, त्याला माझ्या इमोशनची लेवल माहिती आहे.
तशी फार जुनी ओळख नाही आहे, जुन्या मित्रांना सुद्धा या गोष्टी कळणार नाही आहेत. त्या या नवीन मित्रांनी जाणल्यात आणि त्या अनुषंगाने त्यांनी फॉरवर्ड केला एक सुंदर व्हिडिओ. तो पाहिल्यानंतर माझ्या मनाची घालमेल झाली, माझ्या डोळ्यातनं आसवं निघाली. या सगळ्या गोष्टी डायरेक्ट त्याला सांगण्यापेक्षा म्हटलं या व्हिडिओची लिंकच त्याला पाठवावी आणि थोडंफार त्याचंही कौतुक करण्याचा हा मौका. वास्तविक पाहता त्याच्यावरती मी असे दहा ते पंधरा व्हिडिओ बनवू शकतो, इतकं कर्तृत्व मोठं आहे. पण या कर्तृत्ववान माणसाला माझ्या चॅनलवर मी आणणारच आहे, पण त्याची ही जुजबी ओळख मी तुम्हाला सांगितली. बाबा ठाकूर अशा मित्राला मी शंभरीपेक्षा जास्त चांगलं आरोग्यसंपन्न आयुष्य मिळो याच सदिच्छा व्यक्त करतो. आणि हो, आरोग्यसंपन्नता त्याला मिळाली आहे. त्याच्या आईबाबांचे जीन्स जे त्याच्या शरीरात आहेत त्यांचं ते योगदान आहे. तो नेहमी नाव घेतो. आई हा शब्द उच्चारला तरी त्याचे डोळे पाणावतात. म्हणजे दिसायला धट्टाकट्टा सहा फूटपेक्षा जास्त हाईट असलेला हा एकेकाळी मॉडेलिंग केलेला मॉडेल, तुम्ही जेव्हा याला भेटाल आणि जेव्हा काही हळव्या गप्पा कराल ना, तेव्हा त्याच्या डोळ्यातलं पाणी पुसायला तुम्हाला तुमचा रुमाल पण द्यावा लागेल. इतका हळवा मनाचा हा माझा मित्र बाबा ठाकूर. त्यालासुद्धा मी लाख लाख सदिच्छा शुभेच्छा अर्पण करतो आणि नेहमीच सांगेन की बाबा, at any time this Pravi is for you. जब भी किसी दोस्त को कोई तकलीफ़ होती है, कोई परेशानी होती है, या अगर कोई दोस्त पुकारता है, तब मैंने कभी भी नहीं कहा कि मैं व्यस्त हूँ. इस तरह से दोस्ती निभाता हुआ ये प्रवि तो आज तक तो जीते आया है. और यही आश्वासन, यही वचन मैं बाबा आपको भी देता हूँ. आपने जो वीडियो भेजा मुझे, उसके लिए लाख लाख शुक्रिया. हालांकि मुझे पता है दोस्ती में no thanks and no sorry, फिर भी लाख लाख शुक्रिया. मित्रांनो, एक अशी काही क्षणचित्र पाहिल्यानंतर मनाची अशी घालमेल होणं आणि त्या भावभावना तुमच्यापर्यंत पोहोचवाव्याशा वाटणं याच्यासाठी सुद्धा छाताडात काहीतरी एक कलासक्त मन लागतं, जे मला देवाने दिलं आहे. म्हणून त्या देवाचे पण आभार, माझ्या आईवडिलांचे पण आभार, मी ज्या वातावरणात वाढलो त्या वातावरणाचे आभार, माझ्या भाऊ लोकांचे आभार, माझ्या प्रत्येक सपोर्टरचे आभार. आजूबाजूच्या वातावरणाने, आजूबाजूच्या लोकांच्या या सगळ्या जडणघडणीमध्ये काही ना काही योगदान असतं, काही ना काही वाटा असतो, म्हणून त्या प्रत्येक घटकाचे मी आभार मानतो. आणि त्यांना इतकंच म्हणेन मी, अगर आप न होते तो हम शायद ऐसे न होते, ऐसे न होते. जो कुछ भी हमने हासिल किया है वो शायद हम हासिल न कर सकते. म्हणून या प्रत्येकाचे आभार. आणि आज या चॅनलवर मी हा व्हिडिओ अपलोड करतोय, या चॅनलवर बघणाऱ्यांचे पण लाख लाख मी आभार मानतो. आर्मीच्या कुटुंबातल्या एखाद्या मुलाच्या भावभावना एखादा छोटा आर्मीचा व्हिडिओ बघितल्यानंतर कशा भावभावना एका उच्च कोटीच्या असू शकतात याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे हा प्रवीचा व्हिडिओ. असे आर्मीवाल्यांची लाखो मुलं या जगात आहेत. प्रत्येकाची इमोशनल लेवल वेगळी असते, प्रत्येकाला असंच वाटेल असं काही नाही हा व्हिडिओ बघितल्यावर.
पण मला वाटलं, जे वाटलं ते तुमच्या मनापर्यंत पोहोचवलं. व्हिडिओ आवडल्यास नक्की एकमेकात शेअर करा. All the army persons most humbly requested to share this video a lot in your all army group. It is much more necessary nowadays. आपल्या प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये इंडियन आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्सच्या विषयी जर प्रेम वाढायचं असेल, देशप्रेमाची ज्वाला जर प्रज्वलित ठेवायची असेल, तर अशा गोष्टी शेअर करणं हे आपलं सर्वांचं आद्य कर्तव्य आहे. इतकं मात्र मी नमूद करतो आणि माझ्या सर्व आर्मी ऑफिसर्स मित्रांना, सर्व आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्समधनं रिटायर झालेल्या सगळ्यांना त्यांच्या ग्रुप्समध्ये हा व्हिडिओ नक्की शेअर करा, इतकंच सांगेन मी. लाख लाख धन्यवाद मित्रांनो. बाबा ठाकूर, पुन्हा तुझे लाख लाख आभार मानतो मी. काही तुझ्याविषयी बोलताना चूक भूल झाली असेल तर तू मोठ्या मनाने माफ करणारा माझा मोठा भावासारखा मित्र आहेस, हेही जाता जाता नमूद करतो. You are not only my friend, you are just like elder brother for me. मस्त जिओ बाबा, खूप खूप आयुष्य तुला चांगलं मिळू दे, याच पुन्हा एकदा सदिच्छा आणि शुभेच्छा.